पुसेसावळी ते पारगाव फाटापर्यंतचा रस्ता 5 कोटीचा निधी मंजूर होऊनही प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नव्हती. त्या कामास अखेरीस मुहूर्त लागला असून DHD Infracon या ठेकेदार कंपनीकडून कामास सुरुवात झाली असून सध्या रस्त्याच्या दुतर्फा बंदिस्त RCC गटराचे काम सुरू असून कृत्रिम खाजगी अतिक्रमणांमुळे कामास अडथळा निर्माण होत आहे. सदरच्या नियमानुसार अतिक्रमण काढण्यासाठी संबंधित प्रशासनाची दमछाक होणार की सुरू असलेले काम निर्विघ्नपणे पार पडणार याची चर्चा परिसरात सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.